नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत या योजनेचा तिसरा हप्ता 25 सप्टेंबरपासून सर्व महिलांच्या अकाउंटवर वितरण करणे चालू आहे. पण लक्षात घ्या, ह्या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वितरण कशा प्रकारे चालू आहे हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, तरी थोडक्यात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तिसरा हप्ता, पहिले 2 हप्ते जे वितरण करण्यात आले महिलांच्या अकाउंटवर ते सरसकट महिलांच्या अकाउंटवर वितरण करण्यात आले. पण हा तिसरा हप्ता जिल्ह्यावाईज, आपल्या डिस्ट्रिक्ट वाईज महिलांच्या अकाउंट, ज्या ज्या डिस्ट्रिक्टमध्ये लक्षात घ्या, ज्या ज्या डिस्ट्रिक्टमध्ये लाभार्थी महिलांची संख्या जास्त असेल अशा डिस्ट्रिक्टमध्ये लाभ भेटायला महिलांना थोडासा वेळ लागू शकतो. पण ज्या डिस्ट्रिक्टमध्ये लाभार्थी संख्या महिलांची संख्या कमी असेल अशा डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला लाभ लवकरात लवकर भेटू शकतो. हे तर झाले लाभ भेटण्याची गोष्ट. पण खूप साऱ्या महिलांचं असं आहे की त्यांना जुलै महिन्यापासून एकही रुपया भेटला नाही. आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अशा खूप साऱ्या आपल्या महिला भगिनी असतात, त्या कमेंट करत असतात की सर मी जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरला आहे पण अजून मला फॉर्मचा एक रुपया पण भेटला नाही. महिलांना, बाकीच्या महिलांना 3000 रुपये भेटले, 1500 रुपये, 4500 रुपये भेटले, पण मला एक रुपया भेटला नाही. अशा खूप गरजवंत महिला असतात, त्यांना खरोखरच अजून या योजनेचा लाभ भेटला नाही. आणि सरकारने पण हे लक्षात घेऊन या योजनेचा लाभ दिला पाहिजे की अशा गरजवंत महिला असतात ज्यांचे फॉर्म तुम्ही किरकोळ कारणासाठी रिजेक्ट करत असतात. खूप असे फॉर्म आहेत जे नारी शक्ती दूतद्वारे भरण्यात आले होते, ज्या सर्वसामान्य महिला आहेत अशाचे फॉर्म फक्त काही डॉक्युमेंटची पूर्तता न झाल्यामुळे किंवा डॉक्युमेंट व्यवस्थित नसल्यामुळे रिजेक्ट करण्यात आलेले आहे. बरं, ते रिजेक्ट केल्यानंतर त्यांना डॉक्युमेंट अपलोड कुठे करायचे हे पण माहीत नाही ना. काहींना डॉक्युमेंट अपलोड केले नाहीत, त्यांचं फॉर्म रिजेक्टमध्ये राहिले आहेत. आता ते तर बाजूलाच राहिले किस्से, पण अजून असे किस्से झालेले आहेत की नारी शक्ती दूतद्वारे फॉर्म भरले आहेत, जे फॉर्म अप्रूव्ह झाले ते फॉर्म पुन्हा रिजेक्ट पण झालेले आहेत. काही स्क्रुटनी चेकिंगमध्ये काही फॉर्मचे डॉक्युमेंट चुकीचे आढळल्यामुळे किंवा डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम आढळल्यामुळे काही फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर पण पुन्हा रिजेक्ट झाले आहेत. आता तो नारी शक्ती ॲप पुन्हा ओपन पण होत नाही. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्यांनी पोर्टलवर कोणतेही, आता तुम्ही जर नारी शक्ती दूतद्वारे ॲप दूतद्वारे फॉर्म भरला जरी असेल तर पोर्टलवर त्यांनी आधार कार्ड टाकून तुमचा फॉर्म एडिट करण्याचा ऑप्शन अवेलेबल करून द्यायला हवं होतं. पण अशा प्रकारचं कोणतंही ऑप्शन त्यांनी अजून पोर्टलवर अवेलेबल करून दिलेलं नाही. त्याचप्रमाणे पोर्टलवर आता नवीन फॉर्मसुद्धा तुम्हाला भरता येत नाही. तर हे काही महत्त्वाचे गोष्टी आहेत. तर त्याचप्रमाणे खूप साऱ्या महिलांची अशी तक्रार आहे की माझा फॉर्म अप्रूव्ह झाला किंवा ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरला त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, पण त्यांना पैसे येतील का नाही येतील, अप्रूव्हचा मेसेज तर आलेला आहे पण त्यांना पैसे येतील का नाही येतील. तर पैसे येतील, जिल्ह्यावाईज पैसे वाटप चालू आहे. ज्या जिल्ह्यात तुम्ही जर अशा जिल्ह्यात असेल ज्या जिल्ह्याची लोकसंख्या जास्त असेल तर तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो. त्याचबरोबर 2-3 कारणं पण तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही फॉर्म भरला होता कधी? ऑगस्ट महिन्यामध्ये. ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला, ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म अप्रूव्ह झाला आहे का नाही हे पण तुम्हाला पाहणे महत्त्वाचं आहे. कारण की आत्ता सध्या जे पैसे येत आहेत ना ते ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म अप्रूव्ह झाले अशाच महिलांचे पैसे आता सध्याच्या 25 सप्टेंबरपासूनच्या योजनेमध्ये भेटत आहे, तिसऱ्या हप्त्यामध्ये भेटत आहे. आणि दुसरी एक लक्षात घेण्याची गोष्ट अशी मध्ये की तुमचा आधार सीडिंग स्टेटस, आपण पाठीमागील खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की तुमचा आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. ते जरी तुम्ही चेक केलं नसेल किंवा ते जर तिथे इनॅक्टिव्ह दाखवत असेल तरी तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होणार नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. अशी 2-3 प्रकारची कारणं आहेत आणि अजूनही काही कारणं असू शकतात. तुमचं फॉर्म जर कुठं पेंडिंगमध्ये पडला असेल, काय झालेलं आहे खूप साऱ्या महिलांना अप्रुव्हलचं तर मेसेज आलेलं आहे पण पाठीमागे तुमचं स्क्रुटिनी चेकिंगमध्ये फॉर्म एखादा पेंडिंग असेल किंवा विलेज लेवलला काही ठिकाणी फॉर्म पेंडिंग टाकला आहे तिथं फॉर्म रिजेक्ट केलेले. काही केसेसमध्ये असं जाईल की फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे, नंतर तुमचं खाली विलेज लेवल पेंडिंगला जे फॉर्म आहेत तिथं रिजेक्ट झाले, अशा महिलांना पण पेमेंट आलेले नाहीत. तर अशा प्रकारे तुमच्या फॉर्ममध्ये काही स्टेटसमध्ये रिजेक्ट वगैरे दाखवते का हे एकदा आपलं फॉर्मचं स्टेटस चेक करा. आणि दुसरी एक गोष्ट की 30 सप्टेंबरपर्यंत पैसे घेणार आहेत. आज 28 सप्टेंबर आहे, आज सकाळी 1500चा हप्ता खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर जमा होणे चालू झालेले आहे. तर पहिल्यांदा जे 4500 रुपये जमा होत होते आणि 1500चा हप्ता खूप साऱ्या महिलांना भेटत नव्हता, पण आज सकाळपासून 1500चा हप्ता खूप साऱ्या महिलांना भेटणं चालू झालेलं आहे. 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला वाट पाहावीच लागणार आहे. 30 सप्टेंबरपर्यंत खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होतीलच. आणि जरी नाही झाले तरी आमच्या जी कॉन्टॅक्ट नंबर आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरला आपण नक्कीच संपर्क साधावा. आपण आपली कोणत्या प्रकारे सहायता करायची ही नक्की सांगेन आणि आपण कोणाशी संपर्क करावा हे आपल्याला 100% सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, आपल्या फॅमिलीपर्यंत, आपल्या मित्र परिवारापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आज इथेच थांबूया. धन्यवाद.